मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जर्मनीत नामवंत कंपन्यांचे उत्पादन प्रकल्प कार्यरत असून भविष्यात त्यांना मोठ्या प्रमाणावरती तंत्र कुशल मनुष्यबळाची गरज आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पुढाकारानं जर्मनीसारख्या देशात काम करण्याची सुवर्णसंधी आपल्याला उपलब्ध झाली आहे. यासाठी बी के सी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावेल. आपण फक्त या संधीचं सोनं करा असं मत भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष अच्युत सावंत-भोसले यांनी व्यक्त केलं. Skill development and employment opportunities in Germany या उपक्रमांतर्गत महाराष्ट्र शासनाचा जर्मनीतील बॅडन ऑटनबर्ग या राज्याशी सामंजस्य करार झाला आहे. त्या अनुषंगानं शुक्रवारी यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमार्फत जर्मनीतील नोकरीच्या संधी या विषयावरती मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
बऱ्याच मुलांना इच्छा असते बाहेर जायची, परदेशात जाऊन जॉब करण्याची, पण प्रॉपर संधी, प्रॉपर चॅनल आपल्याला माहीत नसतात. बऱ्याच आपल्या लोकांमध्ये गैरसमज असतात की कोणाच्या थ्रू, एजंट थ्रू जावं जावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर आपली फसवणूक होईल काय, असे कितीतरी प्रश्न तुमच्या मनात आलेले असतील, पालकांना आलेले असतात, पालकांना भेटायची इच्छा असते की अरे हे तुम्ही पाठवणार पण कसं, एजंट थ्रू काय काय एजन्सी आहे काय की आपली. तर त्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी अतिशय सुंदर दिलेली आहेत. पण पुन्हा एकदा मी माझ्याकडनं तुम्हाला हे सांगतो की हा जो प्रोग्राम आहे ते इथे येणं हा गव्हर्नमेंटचा प्रोग्राम आहे. गव्हर्नमेंटचा प्रोग्राम म्हणजे गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह घेतलेले आहे तुमच्यासारख्या स्किल लोकांना. जसं आपण मेक इन इंडिया म्हटलं, स्किल इंडिया म्हटलं, आणि आपण आता बघतोय तर स्किलवरती आपण भरपूर भाष्य करतोय, कारण का कुठलंही स्किल असल्याशिवाय आपल्याला जॉब मिळणार नाही आहे. आणि ह्या स्किलची ओव्हरऑल जगामध्ये भरपूर गरज आहे. आणि जर्मनसारख्या प्रगत देशात आणि वेल ऑर्गनाइज देशामध्ये जर तुम्हाला काम करण्याची संधी मिळत असेल थ्रू प्रॉपर चॅनल, ही एक मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. दुसरी गोष्ट, भोसले नॉलेज सिटीला मी खूप thanks म्हणतो गव्हर्नमेंटचं आणि दीपकभाई यांचं पण म्हणतोय, कारण की आपल्याला एक्सलन्स सेंटर म्हणून त्यांनी अवॉर्डेड केलेलं आहे. एक्सलन्स सेंटर म्हणजे काय होणार या सेंटरमध्ये? जसं तुम्हाला आत्ता मगाशी त्यांनी सुंदर जर्मन लँग्वेज किती इझी आहे, म्हणजे थोडक्यात मला वाटलं की मला काय कळलंच नाही, जर्मन आणि इंग्लिशमध्ये मोठासा फरक नाही, थोडासा फॉनेटिक चेंज केला तर आपण जर्मनला लगेच इंग्लिश करू शकतो, एवढे इझिली आहे. म्हणजे तुम्ही तर सहज शिकू शकाल असं मला वाटतं. म्हणजे तुम्हाला तर काहीच फिअर फॅक्टर असता कामा नये, मला जर्मन येईल की नाही येईल. आणि ह्याचं ट्रेनिंग सेशन जर आपल्याकडे इथे होईल आणि याला कुठलेही तुम्हाला चार्जेस पे करावे करावे लागणार नाही आहे.
ह्याचा इनिशिएटिव्ह हे गव्हर्नमेंट घेतं आहे, कंपनी घेतात आणि तुम्हाला जॉब रेडी मुलं तयार करतात. त्याच्यानंतर तुम्ही तयार झालेली मुलं असेल तीच मुलं तिथे पाठवली जाईल. म्हणजे तुम्हाला तुमचं स्किल दाखवायला पाहिजे, तुम्ही किती चांगले बोलता, किती स्मार्ट आहात, ह्याच्यापेक्षा तुम्ही किती स्किलफुल वर्क करू शकता, हे येणाऱ्या वे काळात तुम्हाला तुमची गरज आहे. की तुम्ही स्किलफुल मुलं तयार करणं हे आमचं काम आहे. आणि स्किलफुल मुलं तयार झाल्यानंतर प्रॉपर चॅनलमध्ये पाठवणं ही सुद्धा एक जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी जर जर्मन गव्हर्नमेंट, इंडियन गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट घेत असेल तर तुम्हाला त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, पण तुम्ही कुठेतरी ती एक्सटेंड करण्याची गरज आहे, तुमचं विलिंगनेस दाखवण्याची गरज आहे आणि तुम्हाला डेडिकेटेड इथे इन्व्हॉल्वमेंट समजून घ्यायची गरज आहे आणि तिथे जाण्याची तयारी तुम्ही दाखवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, अशा ज्या प्रगत देश देशामध्ये जायची संधी मिळते ना, त्यावेळी त्यांनी जर असं सांगितलं, विजाची प्रोसेस सांगितली, त्याच्यानंतर जॉब अपॉर्च्युनिटी तुम्हाला सांगितली, सॅलरी स्ट्रक्चर सांगितलं आणि मला वाटतं त्यांनी जो लास्ट पॉईंट सांगितलं तुम्हाला रेसिडेन्शियल टू अँड हाफ इयरमध्ये, ही मला वाटतं खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. लोकांना परमनंट विजा मिळण्यासाठी प्रचंड करावं लागतं. यू एससारख्या कंट्रीजमध्ये more than ten year twenty five इयर्समध्ये मिळत नाही आहे आणि तिथे तुम्हाला जर्मनसारख्या टू टू पॉईंट फाईव्ह इयर्समध्ये तेहतीस महिन्यामध्ये तुम्हाला permanent visa, resi permanent residential residential मिळतं आणि तुमच्या फॅमिलीला न्यायला नेण्याची तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळते. आणि तुम्ही ते यंग मुलं आहात, त्याच्यामुळे मला वाटतं यंग जनरेशनने पहिलं ही अपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे. ही संधी घेऊन तुम्ही लोक मुलां पालकांपर्यंत सांगायला पाहिजे आणि ती अपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे. इथे तुमचं कुठल्यातरी सगळ्या सेमेस्टरला मला वाटतं फर्स्ट क्लास पाहिजे, हा क्रायटेरिया कदाचित कुठेतरी कमी होईल, कारण का स्किलफुल माणसं आयडेंटिफाय करणं हे त्यांचं काम आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये भोसले नॉलेज सिटी म्हणजे तुमचं polytechnic engineering college, Maharashtra government, German government ह्या लोकांबरोबर डायरेक्ट डेलिगेट्स आपल्या कॉलेजपर्यंत पोचलेले आहेत. कारण तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल तर आम्ही त्याच्यात मीडिएटर आहोत ह्या सगळ्यामध्ये. ही मोठी अपॉर्च्युनिटी आहे. नाही तर अदरवाईज आम्ही कुठल्या तरी एजन्सीला करतो, तो तिथे पाठवतो, त्यांना तिथे माहीत नसतं, कॉन्टॅक्ट पर्सन नसतो किंवा इंडस्ट्रीला माणूसच नसतो, तो एक काउन्सिलर असतो. म्हणजे येतो तो फक्त मार्केटिंग करण्यासाठी, मुलं मी पाठवतो म्हणून पहिल्या दोन महिन्याची सॅलरी मला द्यायला पाहिजे, तिकडचे तिकडचे काउन्सिलिंग करणार, कुठेतरी पैसे भरायला सांगणार, असं कितीतरी मार्केटमध्ये चालू असतं. तसला हा हा खेळ नाही आहे. आम्ही जे एक्सलन्स सेंटर आहे ना, ते पुन्हा मी यांना पण प्रॉमिस करतो आणि तुम्हाला पण सांगतो की आता आपल्या डेडिकेटेड एक सेंटर उभं केलं जाईल आणि ह्या सेंटरमध्ये पहिले काउन्सिलिंग केलं जाईल आणि not for you, इतर लोकांचं पण काउन्सिलिंग इथे केलं जाईल. त्यासाठी तुमच्या टीमची आम्हाला गरज लागेल, आमची टीम तुमच्यावर काम करेल, एक डेडिकेटेड पर्सन्स अपॉइंट केला जाईल.
तो पर्सन काय करेल तर कम्युनिकेशन्स पहिल्यांदा क्लिअर करेल की लँग्वेज बाबतीत असेल, कारण खूप लोकांचे एक प्रश्न असणार, कारण आपण खेड्यातली आणि कोकणातली असल्यामुळे अजून आमच्या शंका भरपूर असतात, प्रचंड शंका आहे. त्या शंकेचं निरसन करणं खूप गरजेचं आहे. आणि ऑल the government, आपलं P M office, German delegates आणि आम्ही ह्या तिघांना संघ मिळून तुम्हाला मॅक्झिमम लोकां लोकांनी हा बे बेनिफिट मुलांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आमच्या वेळी अशा संध्या नव्हत्या, तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळते, इथेपर्यंत येऊन पोहोचले आणि मला वाटतं पुन्हा एकदा तुम्ही किती फॉर्च्युनेट आहात ते बघा. महाराष्ट्रातलं पहिलं एक्सलन्स सेंटर मला वाटतं इथे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. अजून लोकांपर्यंत पोहोचायला म्हणजे ह्यांचा एवढे वर्षाचा तो इन इन महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि जर्मन गव्हर्नमेंट यांचा टायअप झाल्यानंतर तो सेंटर आपल्याला मिळणं म्हणजे पुण्या मेट्रो सिटीसाठी त्या सिटीमध्ये इझी होऊ शकतो. पण दीपकभाई आपल्या गावचे आहेत आणि त्यांनी त्यांनी आमच्या संस्थेचं किंवा इतर संस्थेचं काम बघितलेलं आहे आणि किती आम्ही स्किलफुल काम करतो, त्यामुळे ह्या इथल्या मुलांना अपॉर्च्युनिटी मिळायला पाहिजे ह्या दृष्टीने त्यांनी आम्हाला अपॉर्च्युनिटी दिली, ती पण आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. ओंकारजी इथे आले, त्यांनी स्वतः जर्मनला सोळा वर्ष आहे, तुम्हाला सांगितलं की आणि तुम्हाला पहिली भीती असेल की ओंकारजी इंग्लिशमध्ये बोलणार की मराठीत बोलणार. पहिली गोष्ट ते आपले मराठी आहे. दुसरी गोष्ट आपले मगाशी कोणाला केदार केदार तुम्ही म्हटलं मी कोल्हापूरचाच आहे म्हटलं, मे बी म्हणजे तुमच्यातलेच माणसं तिथे जर्मनला जाऊन एस्टॅब्लिश करतात आणि ते तुम्हाला नेण्यासाठी प्रयत्न करतात आणि हा इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंटचा आहे. त्यामुळे मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी त्याचा बेनिफिट घ्यायला पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे, तुमच्या मित्रांना तुम्ही सांगायला पाहिजे, जे पासआउट असतील त्यांनी केला पाहिजे. आपण वे सेपरेट एक सेंटरच एस्टॅब्लिश करू आणि त्या सेंटरमध्ये मॅक्झिमम रजिस्ट्रेशन कशी करता येईल स्किलफुल लोकांची आणि त्याचा एक कॅट कॅटेगरी करण्यात येईल आणि नंतर तुम्हाला सांगण्यात सांगण्यात येईल आणि तुम नंतर आपण सेशन हा कंटिन्यू करू.
असं नाही आहे की मी म्हणजे आपण इथं सिंधुदुर्गमध्ये म्हणून आम्ही सारखं केसरकर साहेबांचं नाव घेतोय, पण या ज्या मागच्या चौदा महिन्यामध्ये जे काही एफर्ट्स या एम ओ यू संदर्भात आणि त्याचे जे काही टर्म्स कंडिशन सेट करण्यामध्ये हे केलेत आणि त्याचा जो आउटकम आहे, as a one of the outcome की ऑफकोर्स हे सेंट्रल लेवलला पण म्हणजे आपलं दिल्ली म्हणजे भारत सरकार पण त्याच्यामध्ये जबरदस्त इन्वॉल्ड आहे. पण तेहतीस महिन्यामध्ये म्हणजे ऑलमोस्ट लाईक अडीच वर्षामध्ये तुम्हाला म्हणजे अडीच वर्ष तुम्ही जॉब करत असाल जर्मनीमध्ये तर अडीच वर्षातच तुम्हाला परमनंट रेसिडेन्सी म्हणजे मिळून जाते. म्हणजे अनलिमिटेड तुम्ही परत त्याचा व्हिसा हा विषय येत नाही. तर परमनंट रेसिडेन्सी जो आधी रूल जेव्हा मी गेलो होतो तेव्हा मला पाच वर्षानंतर ती परमनंट रेसिडेन्सी मिळाली होती. ऑफकोर्स याच्यामध्ये वन ऑफ the एक क्रायटेरिया आहे की जर्मन जर्मन लँग्वेज ही जर्मन लँग्वेज प्रत्येक क्रायटेरियामध्ये असणारच असणार आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही जर्मन लँग्वेज शिकत नाही किंवा आता हे जेव्हा मी तेहतीस महिन्याचं म्हणतो तर त्याचे minimum language requirement B one level आहे. जसं केदारने आधी सांगितलं A one A two B one B two, तर बी वन लेवलचं सर्टिफिकेट असणं, मग तेहतीस महिने जर का तुम्ही जॉब केला तर तुम्हाला परमनंट रेसिडेन्सी मिळते. त्याच प्रकारे पहिल्याच दिवशी तुमचे जे स्पाऊज आपण म्हणतो की नवरा असेल किंवा बायको असेल, तर यांना डे वनलाच रेसिडेन्स परमिट मिळून जातं. मेकॅनिकल इंजिनियर म्हणजे नक्की जर्मनीमध्ये आत्ता कोणकोणते सब कॅटेगरीज आहेत किंवा कोणते सब ऑपॉर्च्युनिटी म्हणजे कॅटेगरीजपेक्षा मोर दॅन की कोणत्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तर त्याच्यात फॉर एक्झाम्पल आता प्लॅन्ट मेकॅनिक असेल किंवा ऑटोमोटिव्ह मॅक म्हणजे car industry related mechanic. Mechanic म्हणजे बेसिकली मेकॅनिकल इंजिनियर, इंजिनियर असेल, मेकॅनिकल डिप्लोमा असेल किंवा I T I mechanical related असेल. त्याच्यामध्ये नंतर टर्नर आहे, सी एन सी ऑपरेटर आहे, the forger आहे, मिलर आहे, त्याच्यानंतर फिटर जे आपण टिपिकल हे म्हणतो, आणि मग त्याच्यामध्ये सब कॅटेगरीज म्हणजे त्याचप्रमाणे जेव्हा इलेक्ट्रिकल डोमेन आपण म्हणतो तर टिपिकल आपल्या इथं जसं वायरमन आपण जे म्हणतो किंवा फोटोवोल्टाईक टेक्निशियन म्हणजे जे सोलर पॅनल, म्हणजे आत्ता एक जस्ट हे उदाहरण खूप कॉमनली दिलं जातं आणि ती रिअल फॅक्ट आहे की जर्मनीमध्ये आत्ता अशी जस्ट टू एक्सप्लेन की काय लेवलची रिक्वायरमेंट आहे की जे सोलर पॅनल घरावर जरी इन्स्टॉल करायचं असेल तर ते सोलर पॅनल लिटरली तीन ते चार दिवसात तुम्हाला बाय पोस्ट डिलिव्हर होतं, पण ते सोलर पॅनल इन्स्टॉल करणाऱ्या टेक्निशियन मिळण्यासाठी तुम्हाला चार ते सहा महिने थांबावं लागतं. म्हणजे सोलर पॅनल फिट करण्यासाठी म्हणजे त्याला फोटोवोल्टाईक जे म्हणतात की टेक्निशियन्स असतील, त्याच्यानंतर हीट पंप स्पेशलिस्ट. आता जर्मनी किंवा पूर्ण युरोप हा कम्पॅरेटिव्हली टेम्परेचर वाईज कोल्ड कंट्रीजपैकी एक कन्सिडर केला जातो. Not like Canada किंवा हे नाही, कोल्डेस्ट नाही म्हणत पण one of the cold regions. तर तिथं जसं आपल्या इथं एअर कंडिशन्स हा एक मेन विषय आहे, तर तिथं हीटिंग आणि हीटिंग सिस्टीम म्हणजे आपण ज्याला आता मेकॅनिकल तुम्ही बरेच मेकॅनिकल इलेक्ट्रिकल ते एम ई पी जो पार्ट आहे, तर हीटिंग टेक्निशियन्स म्हणजे आता म्हणजे आपल्या याच्या सिनारिओमध्ये आपण म्हणू की एअर कंडिशन फिट करणार आहे, तर त्याच याच्यामध्ये तिथं हीटिंग सिस्टीम फिट किंवा त्याचा मेंटेनन्स असेल किंवा त्याचं ओव्हरऑल इन्स्टॉलेशन, तर ते एक खूप मोठं रिक्वायरमेंट आहे. त्याच्यानंतर त्याच रिलेटेड लाईक सर्किट रिपेअर असेल, नेटवर्किंग एक्सपर्ट्स असतील, तर म्हणजे प्रत्येक डोमेनमध्ये जे बास्टियननी एक्सप्लेन केलं, आता हे ड्रायव्हिंग इंडस्ट्री अगेन, तर त्याच्यामध्ये train drivers, bus drivers, truck drivers, आपण जे कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट ऑपरेटर म्हणजे आपण जसं जे सी बी किंवा हे जे आपण हे म्हणतो तर त्या रिलेटेड, किंवा शिप पायलट म्हणजे शिप पायलट म्हणजे मग त्याच्यामध्ये मर्चंट नेव्ही हा प्रकार नाही, तर विदिन जर्मनी किंवा युरोपमध्ये जे लोकल आपल्या इथं जसं नदी जोड प्रकल्प वगैरे अशा या ज्या गोष्टी आहेत ना, तर लोकल त्यांच्या ज्या रिव्हर्स आहेत तर त्या म्हणजे बारा महिने काय बोलतो त्याला, फ्ल म्हणजे वाहणाऱ्या नद्या आहेत, तर त्याच्यामुळं तिथं विदिन युरोपियन युनियन किंवा विदिन जर्मनी शिप थ्रू म्हणजे कार्गो ट्रान्सपोर्ट हा खूप मोठ्या प्रमाणावर होतो. तर त्या रिलेटेड जे काही ऑपरेटर्स आहेत किंवा त्या रिलेटेड तर, आणि त्याच्यानंतर अगेन the food industry, मग त्याच्यामध्ये बेकिंग असेल, त्याच्यानंतर डेझर्ट मेकिंग, सॉसेज मेकिंग, म्हणजे जे काही फूड रिलेटेड ग्रिलिंग असेल, ग्रोईंग, तर याच्यामध्ये. आणि हे सगळं आपण नंतर डिटेलमध्ये शेअर केलं जाईल की नुसतं जेव्हा आपण म्हणतो हॉस्पिटॅलिटी असेल, फूड इंडस्ट्री असेल, मेकॅनिकल असेल, तर त्याच्यामध्ये सब कॅटेगरीज खूप साऱ्या आहेत, म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस सब कॅटेगरीज आहेत. तर त्याच्या आणि त्या रिलेटेड ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या बेसिकली त्यांनी एक्सप्लेन केल्या. आणि आणि सॅलरीचं पण त्यांनी जसं सांगितलं की एक सॅलरी स्ट्रक्चर मी की अडीच हजार युरो ते चार हजार युरो हे टिपिकली सॅलरी स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये मध्ये काही सिटीजनुसार पण ते थोडंफार व्हॅरी होतं, profession or profession to profession पण ते व्हॅरी होतं. पण नॉर्मली अडीच हजार युरो म्हणजे जसं मी मगाशी पण सांगितलं की रफली आपण कन्सिडर करू शकतो की अडीच लाख रुपये ते चार लाख रुपये ही साधारण सॅलरी रेंज आहे नंतर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.